नमस्कार, माझे नाव कराड अजय संजय. आमच्या प्रयोगाचे नाव आहे शाश्वत शेती.
आम्ही गांधी रिसर्च फाउंडेशन व जळगाव विज्ञान परिषदेद्वारा आयोजित राष्ट्रीय नवसंशोधन नवसंशोधन स्पर्धेत कृषी या विषयातील शाश्वत शेती या विषयावर मॉडेल सादर करणार आहोत. आपल्या भारत देशाला कृषीप्रधान देश म्हणून ओळखले जाते. वाढती लोकसंख्या व या लोकसंख्येला अन्नधान्य व त्यांच्या पालनपोषणाची आवश्यकता असल्याने उत्पन्नात मोठ्या प्रमाणात वाढ व्हावी या हेतूने हरितक्रांती करण्यात आली. असं पाहिलं तर शेतकरी मोठ्या प्रमाणात शेत संकरित बी बियांचा, रासायनिक खतांचा, कीटकनाशकांचा मोठ्या प्रमाणात वापर करत आहोत. त्यामुळे जमिनीची पोत व कार्यक्षमता ढासळून चालली आहे. मानवी आरोग्यावर होणारे दुष्परिणाम थांबविण्यासाठी आपल्याला गरज आहे ती म्हणजे शाश्वत शेतीची. हे आम्ही आमच्या मॉडेलद्वारे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
शाश्वत शेती म्हणजे कुठल्याही पर्यावरण परिस्थितीत पिकं उत्पादनाची पातळी कमी न होता नैसर्गिक घटकाचा वापर करून वर्षानुवर्षे पिके वाढली पाहिजेत. हरित क्रांती हरित क्रांती पीक उत्पादनासाठी रासायनिक खते व गांडूळ गांडूळ कीटकनाशके यांचा मोठ्या प्रमाणात वा वापर होत आहे. त्यामुळे जलप्रदूषण, वायू प्रदूषण, भूमी प्रदूषण, मृदा प्रदूषण या व जैवविविधतेचा ऱ्हास होत आहे. हे आम्ही आमच्या मॉडेलद्वारे सादर करण्याचा प्रयत्न केला आहे.
शाश्वत शेती करणे म्हणजे नेमके काय करणे पहा. शाश्वत शेती शाश्वत शेती मिश शाश्वत मिश्र शेती हा सुद्धा शाश्वत शेतीचाच प्रकार आहे. मिश्र शेतीमध्ये मत्स्यपालन, फुलशेती, गा गांडूळ खत, कुक्कुटपालन, शेळीपालन इत्यादीचा समावेश होतो म्हणजे मिश्र शेती. पीक फेरबदल हा सुद्धा शाश्वत शेतीचाच घटक आहे. पीक फेरबदल म्हणजे यावर्षी जर एक शे पीक लावलं तर दुसऱ्या वर्षी ते पीक न लावता दुसरे पीक लावणे म्हणजेच पीक फेरबदल. माझा हा प्रकल्प म्हणजे शाश्वत शेतीचे एक मॉडेल आहे. अशा प्रकारे जर प्रत्येक शेतकऱ्याने शेती केली तर नक्कीच शेतकऱ्याचे जीवनमान उंचावेल. आर्थिक चणचण भास आर्थिक चणचण भासणार नाही. ज्या पद्धतीने आज शेतकरी आंदोलन करत रस्त्यावर उतरला आहे त्याची गरज भासणार नाही. जास्त प्रमाणात पाहिले तर शेतकरी आत्महत्या करतात. जर त्याने जर शाश्वत शेती केली तर शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची गरज भासणार नाही. शेतकऱ्याचे तसेच सर्वांचे आरोग्य आरोग्यावर हानी होणार नाही. अशा प्रकारे शाश्वत शेतीचे मॉडेल आम्ही तयार केले आहे. धन्यवाद.
धन्यवाद.